जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर, महाराणी काशीबाई पुण्यतिथी. शिवरायांचा सातव्या पत्नी काशीबाई राणी साहेब. छत्रपती शिवाजी महाराज यांचा विवाह काशीबाई जाधव यांच्याशी शके पंधराशे एकोणऐंशी वैशाख शुद्ध पंचमीला आठ एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी राजगडावर जिजाऊ साहेबांच्या उपस्थितीत पार पडला. काशीबाई साहेबांचा जन्म सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये जाधवराव घराण्यात झाला. काशीबाई साहेब संताजी जाधव यांच्या कन्या. संताजी जाधव म्हणजे जिजाऊंचे भाऊ अचलोजी यांचे द्वितीय पुत्र. संताजी जाधवराव यांच्या कन्या म्हणजे काशीबाई साहेब. जिजाऊंचे वडील लखुजी जाधवराव व बंधू अचलोजी जाधवराव या दोघांनी जाधवराव घराण्याला सतराव्या शतकाच्या आरंभी मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली होती. दौलताबाद व सिंदखेड राजा मुलुक इत्यादी भागात त्यांचा मोठा दरारा होता. पण दौलताबादेस निजामशहाकडून विश्वासघाताने लखुजी जाधवराव व त्यांचे दोघे पुत्र अचलोजी, रघुजी आणि नातू यशवंतराव हे सर्व पुरुष एकाच वेळी मारले गेले. या प्रकारानंतर अचलोजींचा अल्पवयीन मुलगा संताजी जाधवराव यांचे पालनपोषण जिजाऊ साहेबांनीच रायगडावर केले. संताजी रायगडावरच राहिले होते. त्यामुळे त्यांच्या कन्या काशीबाई साहेबांचा विवाह मोठ्या थाटामाटात राजगडावर करून जिजाऊ साहेबांनी जाधव भोसले संबंध परत एकदा जवळ केले. काशीबाई साहेब यांना अपत्य नव्हते. त्यांचा मृत्यू सहा फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये पाचाड येथे झाला. काशीबाई राणीसाहेब यांची समाधी पाचाड येथे कुशावर्त तलावाच्या उत्तरेस आहे. सहा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर विजापूरच्या कारवार येथील सुभेदाराने बंड पुकारल्याने विजापूरमध्ये जो गोंधळ माजला त्याचा फायदा छत्रपती शिवाजी राजांनी घेऊन सोळाशे त्र्याहत्तर सालच्या सप्टेंबर महिन्यात त्यांनी फोंड्यास वेढा घातला. परंतु विजापूरचे सैन्य पन्हाळगडावर चाल करून आल्याने राजांना फोंड्याचा वेढा उठवून पन्हाळगडाकडे कूच करावे लागले. सोळाशे चौऱ्याहत्तर सालच्या सप्टेंबर महिन्यात महाराजांच्या एका सरदाराने पुन्हा वेढा घातला, पण तिथल्या शिबंदीचा किल्लेदार मोहम्मद खान ह्याने किल्ला बरेच दिवस लढवल्याने महाराजांच्या सरदाराला वेढा उठवावा लागला.
प्रस्तुत वेढ्याचा उल्लेख वेंगुर्ला येथील इंग्रजी वखारातील एक अधिकारी अब्राहम ला फेबर याने Dutch governor general John Mastricker याला लिहिलेल्या एका पत्रात केले आहे. त्याआधी इसवी सन सोळाशे बहात्तर साली विजापूरचा सुलतान अली आदिलशहा मरण पावला. त्याच्या पश्चात विजापूर राजामध्ये जी दुही माजली त्यांची संधी साधून छत्रपती शिवाजी राजांनी सोळाशे पंच्याहत्तर सालच्या एप्रिल महिन्यात परत फोंड्यास वेढा घातला. प्रस्तुत वेढ्याचा उल्लेख इंग्रजी कागदपत्रात आढळतो. पहिला उल्लेख राजापूरच्या इंग्रजांनी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी मुंबईला पाठवलेल्या पत्रातील असून दुसरा कारवार येथील इंग्रजांच्या दिनांक चौदा एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर मधल्या पत्रातील आहे. सहा फेब्रुवारी इसवी सन सतराशे अडतीस. बाजीराव म्हटलं की फक्त मस्तानीच काही जणांना आठवते. बाजीरावांची परकीय शत्रूंना किती दहशत होती ते पहा. जर बाजीराव विजयी झाला तर मग त्याच्याशी लढणे कुणाला शक्य होणार नाही आणि जर तो पराभूत झाला तर त्याचे माघार घेणारे सैन्य इकडे साष्टी बेटात येऊन तळ ठोकून राहण्याचा संभव आहे. ह्या दोन्ही प्रसंगी आम्हाला साष्टी बेट घेणे अशक्य होईल. पोर्तुगीजांचा गोव्याचा व्हॉइसरॉय काउंट दी सांदोमिल याचे उत्तरेकडील सेनापती आंतोनियो कार्दिम फॉइश याला पत्र. दिनांक सहा फेब्रुवारी सतराशे अडतीस, स्थळ गोवा. पोर्तुगीज दफ्तर, खंड तिसरा, पत्र क्रमांक एक्क्याऐंशी. सहा फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस. महाराज श्रीमंत सयाजीराव खंडेराव गायकवाड स्मृतिदिन. हे इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस सालादरम्यान बडोदा संस्थानचे अधिपती होते. ते अत्यंत पुरोगामी वृत्तीचे कर्तृत्ववान संस्थानिक होते. बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याकरता ते विशेषत्वाने ओळखले जातात.